तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या आमच्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर अचानक आमचा प्लॅन ठरला आहे की जायचं आहे नारायणपूरला. तर वर्षाचा पहिलाच गुरुवार आहे, तर निघालो आम्ही तीन नारायणपूरला.
V3 hashtag गोट्या बाहेर रायडर आणि गरिबी वाईट असल्यामुळं चाललं आम्ही शाईन घेऊन आज.
Triple seat.
Triple seat. तर सर्वप्रथम भाऊंनी घेतली गाडीमध्ये हवा भरून, कारण भाऊंची हवा कमी झाली होती. भाऊंची हवा कमी होणार म्हणून गाडीत बी हवा भरली. 100 कर 100. फुल कष्ट करायला लागतंय असं कुठं जायचं म्हणलं की. ही होंडा शाईन घेऊन जाणार आहे आम्ही. ती दुकान आहे आणि ह्या दुकानावरती तुम्ही कधी येऊन हवा भरू शकता,
ते पण फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये. आम्हाला मागं सोडून आमचा मेंबर पुढच्या पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला गेलाय. बघू आता. तर या फुफुट्यात तोंडाला पावडर लावत आम्ही चाललोय नारायणपूर दर्शनाला.
आणि आमच्याबरोबर आहेत चेतन भाऊ कुंभार, उतरवले गावाचे युवा उद्योजक.
युवा स्थान आमचे प्रेरणास्थान. प्रेशी पावडर लावल्यानंतर गोट्या भाईने लावलाय चेहऱ्याला मास्क आणि आता निघालोय पुढची पावडर नकोय म्हणून आम्ही.
वाऱ्याच्या वेगाने निघणार आहे आम्ही आता.
वाऱ्याच्या वेगाने तीव्र. भोर कापूर रस्त्याचं जवळपास काम झालेलंच आहे, फक्त थोडासा जो रस्ता राहिला आहे ना तिथून आम्हाला थोडीशी पावडर लागणार आहे. बाकीचा रस्ता तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो कसा झालाय. अतिशय खडतर असा प्रवास करून आलेला आमचा रस्ता अतिशय सुंदर आहे. जसं की थोडक्यात आयुष्यासारखं खडतर प्रवास करून जसा चांगला रस्ता लागतो ना तसा लागलाय बाई रोड आता आम्हाला. <laughs> आणि जो समोर आहे आता नेकलेस पॉईंट आहे तो तुम्हाला मी दाखवतो. हे फोर व्हीलरवाले लाईट काही कमी करत नाही आहेत, काय आता अवघड आहे. आज बऱ्याच दिवसानंतर म्हणा किंवा बऱ्याच वर्षानंतर म्हणा आम्हाला ट्रिपल सीट नारायणपूरला जायचं योग आलाय आणि तेही बाईकवरती. तर आम्ही राईड एन्जॉय करतोय आणि आमचा सारथी आहे गोट्या भाऊ. गोट्या भाऊ असली भारी गाडी चालवतो ना शाही सण पिरी. आत्ता समोर आहे तो नेकलेस पॉईंट आहे आणि त्या ठिकाणचं वातावरण बघू शकता. चांदणी चांदणी रात आहे. भाऊ भाऊ काय ऐकलं नाही, भाऊनी घातली गाडी आतमध्ये आणि दाखवतो तुम्हाला नेकलेस पॉईंट कसा येते.
कसं आहे नेकलेस पॉईंट? हा एक नंबर आहे का नाही? विषय खोल. नेकलेस पॉईंट लेफ्ट साईडला आहे आणि समोर जे दिसतंय ते भाटघर धरण आहे. झूम करून दाखवतो बघा. जरा मोबाईलला क्लॅरिटी डाऊन असल्यामुळे एवढी काही खास क्लॅरिटी येत नाही आहे त्याला, पण हे आणि हा आहे ते नेकलेस पॉईंट, आमच्या भोरची आन बान शान. नेकलेस पॉईंटला आल्यावरती एक वेगळंच फील येतं नाही का, जरा भारी वाटतंय एकदम. आमच्या भाऊला फोटो काढायचा मोह काय आवरत नाहीये आणि त्याचा लय भारीतला मोबाईल आहे, त्यामुळे बघू शकता एक नंबर फोटो येतो, एक नंबर, विषय खोल. वा. तर पोचलोय आता कापूरहोळमध्ये. गोटे भाऊ आम्हाला मस्त मध्ये गुळाचा चहा पाजणार आहे आणि मी डाईटवर असल्यामुळं सध्या मी गुळाचा चहा पिणार आहे. चहा गोट्या भाऊचा चहाचा आनंद कसा वाटतो गोट्या भाऊ चहा?
मस्त, एक नंबर.
एक नंबर ना. फुल ट्रॅफिकचा सामना चाललाय आमचा सध्या. फुल ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे, पण भाऊची गाडी आल्यामुळे एक साईड सोडली.
जिकडं जाईल तिकडे ट्रॅफिक आहे.
जिकडं जाईल तिकडं गर्दी, कारण भाऊ आहे ना सोबत, त्याच्यामुळे. सुरू झालाय आता नारायणपूरचा घाट आणि या घाटात असली तुफानी गर्दी पण आहे आणि भयंकर थंडी वाजते, पण आमच्या भाऊला थंडीचं नामोनिशान पण नाही जवळपास आणि आम्ही दोघं फुल गारटलोय.
जाऊ आपण एक दिवशी एमएच बालाजी पावभाजी.
दोघांच्या चालल्यात गप्पा बाई आणि मी झालोय फुल बोरा.
पावभाजीचं नियोजन चाललंय आमचं.
नियोजन गोट्या करतो आज. काय गोट्या, हो का नाही?
100%.
100%. भावाची घाटातली रायडिंग बघून काय सांगू, असं वाटत होतं गाडी आता आपणच चालवावी, पण नंतर समजलं समोर टाटाची जी गाडी दिसते ना ही काही करू करू गाडीला भाऊ टक्कर देत होता होंडाच्या गाडीने. त्यामुळे म्हणलं ठीक आहे, ओके, तू गाडी पळव, आम्ही डोळे झाकून बसलोय मागं. <laughs>
फायनली पोचलोय.
फायनली पोचलोय आता दत्त मंदिरामध्ये नारायणपूरला. आणि आतमध्ये गेल्यानंतर एक दत्तगुरूंच्या चरणापाशी एक वेगळीच ऊर्जा येते, एकदम फ्रेश वाटतं. आणि आज वर्षातला म्हणजे इंग्रजी नवीन वर्षातला आज पहिलाच गुरुवार, त्याच्यामुळे आमचं ठरलं होतं आज नारायणपूरला जायचं आहे. नारायणपूरला दत्तगुरूंचं छानपैकी असं दर्शन केलं आणि तिथून आम्ही थोडंसं बसलो.
बसल्यानंतर सुद्धा एक भारी वाटतं तिथे एक 5 ते 10 मिनटं. त्यानंतर हे फोटो किंवा काय असतील त्याच्या थोड्याशा क्लिप्स घेतल्या, व्हिडिओ घेतल्या आणि त्याच्यानंतरनी बाहेर जे पाठीमागच्या साईडला आहे ते नारायणेश्वराचं मंदिर. बहुतेक ह्याच मंदिरावरून इथला गावाचं नाव नारायणपूर पडलं असावं. हे अगदी पुरातनकालीन मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर त्याला आपण पण म्हणू शकतो. आतमध्ये व्ह्यू बघा, भारी एकदम मस्त वाटतं. उजव्या साईडला ते सिद्धिविनायकाचं मंदिर आहे आणि समोर आपण जे चाललोय ते आहे
नारायणपूरचे मस्त मध्ये दर्शन घेऊन श्री गुरुदेव दत्तांचे आम्ही निघालोय आमच्या परतीच्या प्रवासासाठी. खूप छान असं दर्शन झालेलं आहे. तर चला तर मग पुढे काय काय होतंय बघू बाकी. आज म्हणजे आम्ही काढले नशीबच थोडक्यात म्हणायला लागेल, कारण की भाई इथून तिथून निघाल्यापासून सगळीकडे ट्रॅफिक आहे. इथं घाटात पण ट्रॅफिक आहे, पण काय म्हणतात ना, आज त्या मित्रांनी लावलं नियोजन जेवणाचं. Thank you गोट्या बाई. यश, कसं लावलं नियोजन भाऊ?
खूपच छान असं नियोजन लावलंय भाऊ. तर आता थोड्या वेळात आम्ही जेवणास सुरुवात करणार आहे.
आमची ऑर्डर येईल, दाखवतो भाऊनी काय काय मागवलं. कसं आहे नियोजन?
काय माहिती.
मी डाईटवर आहे, त्यामुळे मी फक्त घेतली दाल खिचडी.
तर फायनली नारायणपूरचं दर्शन घेऊन आम्ही आलोय आमच्या गावा. चला तर मित्रांनो, आमचा राम राम घ्यावा. भेटूया आपण पुढच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.